Okay okay okay. आता मगाशी त्यांनी उजवा उघडला, आता डावा उघडलेला आहे.
एक्साइटमेंट.
ओ, बर्फी राधा आलेली आहे.
राधा राधा ये.
राधेवर त्यांचं दोघांचं जास्त प्रेम आहे. उजव्या वाटीवरती हात ठेवलेला आहे आणि दोघांनी बघूया, वाटी उघडते, उघडली आणि पेढा
पेढा.
पेढा निघालेला त्यातून.
दोघांचं तोंड बघा.
आणि
काय पाहिजे?
हे 2 मिनिटं खाली ठेवा त्याला. अरे मामा आजोबा पाहिजे.
पिंक.
तांदूळ कुठेही लावू शकतो, असं काय नाही, कुठेही लावू शकतो.
थांब घ्यायचा होता. Vote for girl.
मला काय माहिती असणार आता, मी थोडी केलंय कधी.
तू योग्य होती.
मग हात लाव म्हणलं, तुम्ही हातच लाव.
आज तो चंद्रावर तुला मी आणलेला आहे.
हा, तरी चंद्र विकत घेतलाय हा फायनली.
हा, आता बघ, लग्नात सांगितलं तर चंद्रावर नेईन, आज तुला चंद्रावर आणलं. आता बोल नकोस कुठे नाही. बस झालं तर बस बस.
नमस्कार महाराष्ट्र, मी आपली लाडकी आरती, आपला Greedy Foodies channel मध्ये हार्दिक स्वागत. तर आज आम्ही चाललोय, भाचीचं ओटी भरण आहे, तर तिकडे कार्यक्रम आहे, त्यासाठी चाललोय. तो बघा उभ्या उभ्याच काय खातोय, शेवपुरी. आणि ही बघा सर्व तयार होतात आहे, रेडी झालेत. आणि आमचा भरपूर पसारा झालाय घरात. चला आता स्टार्ट करूया आजचा ब्लॉग. तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हे बघा साडी घातली आहे, तर चला तिथे जाऊन भेटूया. चलो चलो चलो, भरपूर उशीर झालाय, चला. आमची पोरगी बघा डोहाळे काय बसले सगळे बघा. वा, कार्यक्रम चालला तुमचा, पेढा भरवायचा. असा पेढा कोण भरवतो? असं कोण भरवतं? भरवतो कोण? एक ट्विस्ट ठेवलाय जावई बापूनी. काय आहे?
ते पिंक जर ज्याला गर्ल्स वाटत असेल तर पिंक लावायचं आणि बॉय वाटत असेल त्याने ब्लू लावायचं.
बॉय लावायचा. आम्हाला गर्ल पाहिजे, आम्हाला.
पिंक.
तांदूळ कुठेही लावू शकतो, असं काय नाही, कुठेही लावू शकतो.
थांब घ्यायचा होता. Vote for girl. Hello बोल.
कळत नाही मी मला जे असं काय नाही काय पण लावा.
अच्छा, तुम्ही उचला, तुम्हाला काय माहिती ना, तुम्ही उचला कलर. मुलगी. मुलगी. अरे, सगळ्यांना मुलगीच हवी आहे.
आम्हाला मुलगीच पाहिजे. एक माणूस.
मुलगा.
मुलगा पाहिजे.
मुलगी.
अनु, काय पाहिजे? पोरगीच पाहिजे आम्हाला. पोरगा, पोरगी, लवकर. आता कलर सिलेक्ट करा. ये पिंक. बस. मेजॉरिटी विन आहे इकडे. ए, काय पाहिजे तुला, पोरगा पोरगी? अरे, मेजॉरिटी विन आहे आम्ही. काय पाहिजे? नाही, पण कलर कुठचा घेताय ते बघूया. ये चिटिंग आहे, दोन्ही घेतले. ये चिटिंग आहे. लाईन लावून उभे आहेत सर्वे. काय पाहिजे, पोरगी पोरगा? आम्हाला काही चालेल. हा, काय हो, पिंक कलर का ब्लू कलर? गर्लच पाहिजे, मेजॉरिटी जास्त आहे आमच्याकडे. काही चालेल बोलते आणि पिंक कलर सिलेक्ट करते बघा. सगळे पिंक कलर, पिंक कलर. हा दिसला. जावा लवकर.
ANJ Saurabh J.
कोण ताई आहे? कुणाची? ओके.
3, 3, 6, 6 भावांमध्ये एकच.
वा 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 वा.
असेल, एक असेल, दोन असेल, माहिती नाही मला, पण दोन्ही वाट्या भरलेल्या आहेत. आणि या ठिकाणी असे त्या पेढा आणि बर्फीच्या आशेने ही जवळपास 20-22 माणसं पडलेली आहेत. ते म्हणतात मी आजोबा आहे, मी आजी होणार आहे, मी मामा होणार आहे, मी मामी होणार आहे. बघूया यांचं कोण होणार. बघूया बघूया बघूया.
हो, क्या निकलने वाला है?
हो हो हो. उजव्या वाटीवरती हात ठेवलेला आहे आणि दोन्ही बघूया वाटी उघडते, उघडली आणि पेढा
पेढा.
पेढा निघालेला त्यातून.
दोघांचं तोंड बघा.
आणि पेढा पेढा खाऊन दोघांनी आपले तोंड गोड करून घ्या पहिला.
काय पाहिजे होता? हे टाळ्या तरी वाजवा.
आता.
चला 1 2 3. आता काय पाहिजे? आता पेढा उचलला, आता काय?
Okay okay okay. आता मगाशी त्यांनी उजवा उघडला, आता डावा उघडलेला आहे.
Excitement.
ओ, बर्फी राधा आलेली आहे.
राधा राधा. ये.
राधेवर त्यांचं दोघांचं जास्त प्रेम आहे आणि ईश्वर करो त्यांना राधा कृष्णा दोन्ही मिळू दे. पुढे आपल्याला पुन्हा हा कार्यक्रम करून
अभी कैसा लग रहा है आप दोनों को?
मस्त.
राधा आली.
बघूया आता आपण राधा आपल्याकडे आलेली आहे.
मगाशी पेढा खाल्ला.
आधी कृष्ण आला होता. राधा कृष्ण जो काय द्यायचा तो ईश्वराचा संकेत असेल, तो आपण मांडणं करणार आहोत. तत्पूर्वी राधा आणि कृष्णाचे आजी आजोबा ह्या दोघांना आपण रंगमंचावर बोलूया. आजी आजोबांना ते पहिला.
लाडका मामा आलाय मामा.
एक विधी बाकी राहिला ना आपला.
हसतो बघा कसा.
झाडावरची फळं मोजायची राहिली.
हे 2 मिनिटं खाली ठेवा त्याला. अरे मामा आजोबा पाहिजे.
असं.
मॅ मॅ.
आजी आजोबा मामा मामी ताई.
मगाशी विचारलं होतं आम्ही कधी खायचं.
अनु इकडे बघ. काय भेटलंय? आणून दिलंय, खावा.
बाय बाय.
हे बघा तुटून पडले सगळे.
ओ भाऊजी,
अरे तुम्हाला कोण विचारतच नाही दोघांना. हे बघा काय चाललंय.
भाऊजी.
चकली खावा खावा. माझ्याकडे बघा काय आहे. खायला या फटाफट. काय काय माहिती नाही.
काय आहे?
हा काय कसला लाडू आहे?
बेसन.
बेसनचा लाडू आहे. खावा सगळ्यांनी.
खा.
भरपूर आयटम आहेत खायचे. अनु हे पण आहेत.
शंकरपाळ्या.
शंकरपाळ्या. हे मस्त शंकरपाळ्या.
यानंतर एक छोटा विधी बाकी आहे.
Tulshi Mangesh.
4 ते 6.
मग नक्की किती होणार स्वप्नाली? 2चे 4.
2 चे 4 हात झाले, 4 चे 6.
तुम्ही हे लोक एवढा लेट आले दोघं. ही तर दरवेळेच आहे. मग आवाज कधी दिलेला तुला? तुलाच बोलते. तू फोन केला, तिने फोन केलेला, मी तेव्हा झोपलेली. वा, जेवण करून आलीस? जेवून जावा. हा जावा जेवायला जावा फटाफट. आम्ही घेऊन जाऊ.
ना आजीच्या वरची
माझी आई गेले आता फोटो काढायला.
असा हात ठेवतो पण आजी.
कम्प्लीट.
सर यांचं मी थोडा टाळ्यांच्या करता स्वागत व्हायलाच पाहिजे. सुंदर असं नेपथ्य त्यांनी या ठिकाणी निर्माण केलं, त्याबद्दल अविनाशजी तुम्हाला लाख लाख शुभेच्छा, धन्यवाद.
खूप छान डेकोरेशन केलं त्यांनी. कसा तू चंद्रावर नेलंय?
हा, आईला सांग चंद्रावर आणलंय.
बापरे.
आज तो चंद्रावर तुला मी आणलेला आहे.
हा, त्यांनी चंद्र विकत घेतलाय. हा, फायनली आले आमच्याकडे.
थांब हा बघ, हे मेन आहे.
हे बघा आमचा फोटोग्राफर बघा.
2 वर्ष झाले इच्छाच होत नाही रे, पण तू बोलत म्हणून.
मस्ती चालली मस्ती. आणि बघायला बघा.
हे गाडीमध्ये कुंकू लागतंय.
खाल्लं का?
हा आता बघ, लग्नात सांगितलं तर चंद्रावर नेन, आज तुला चंद्रावर आणलं, आता बोल नकोस कुठे नाही.
येऊन जेवायला बसलेले आहेत. बघा कशा खातात एक एक जण. काय काय घेतलंय ताटात. बापरे बाप.
तुझा बोन घे आणि घरी जा.
अयो
बेकार आहे बघ. तो घरी जा म्हणून स्वतः जेवायला बसलाय.
बघा.
म्हणजे ह्याच बिल्डिंग मध्ये बस.
खावा. बापरे बाप.
मी माझ्या हाताने खाईन.
सगळे जेवायला बसलेत. कैसा लग रहा है? काय रे, तुमचे ताट कशी वेगवेगळी रे सगळ्यांची? अच्छा, म्हणून वेगवेगळी भेटले. अनु, सगळे जेवायला बसलेत. फायनली आमचा कार्यक्रम संपलेला आहे.